Karmala येथील भवानी नाका परिसरात नगरपालिकेच्या वतीने अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू झाली आहे. करमाळा नगरपालिकेच्या वतीने ही सुरू असलेली मोहीम हा करमाळा शहरातील चर्चेचा विषय ठरले आहे. करमाळा न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार ही अतिक्रमण मोहीम सुरू असल्याचे यावेळी नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले आहे. यावेळी करमाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांनी कडक बंदोबस्त ठेवला आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौकासमोरून ICICI बँकेच्या मध्ये असलेले हे अतिक्रमण आहे. शिवसेना तालुका प्रमुख सुधाकर काका लावंड यांचे देखील या ठिकाणी कार्यालय होते, ते देखील यामध्ये काढले जाणार आहे असे सांगितले जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांच्या घरासमोरील ही अतिक्रमणे आहेत. श्रीदेवीचा माळ रोड परिसरात ही अतिक्रमणे असून गेल्या अनेक दिवसांपासून करमाळा शहरातील हा चर्चेचा विषय ठरले होता. यावरून अनेकदा वादही झाले होते. ती अतिक्रमणे काढण्याची मोहीम करमाळा नगरपालिका आणि करमाळा पोलीस ठाण्याच्या वतीने सुरू आहे. करमाळा पोलीस ठाण्याच्या वतीने या ठिकाणी कडक बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. ही अतिक्रमणे काढण्याची मोहीम सुरू झाली असल्याने अनेक अतिक्रमणधारकांनी स्वतः अतिक्रमणे काढण्यास सुरुवात केली आहे. आपले दुकानातील साहित्य काढण्याचे काम सुरू आहे. ही मोहीम किती वेळ चालेल हे पाहावे लागेल. या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून नागरिकांनीही प्रचंड गर्दी केलेली आहे. अशा स्थितीत येथील अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू आहे.
इकडं तर का आला?
फोटो.